जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजपासून होत आहेत नवरात्री सुरू आणि नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांचे उपवास असतात. तर म्हटलं चला ह्या नवरात्रीचे नऊ दिवस आपण ना उपवासाच्या मस्त मस्त अशा झटपट होणाऱ्या आणि चटपटीत रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येऊया. म्हणूनच आज आहे दिवस पहिला आणि आज मी तुमच्यासाठी बनवणार आहे छान असे चमचमीत तिखट आणि चटपटीत आलू फ्राय. हे बनवायला अगदी सोपे आहेत, कमी वेळात कमी साहित्यात होतात आणि आपल्या नॉर्मल बटाट्याच्या भाजीपेक्षा ना खायला खूप भन्नाट लागतात. मस्त असे कुरकुरीत शेंगदाणे, त्यात ते असे क्रिस्पी बटाटे, हा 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 माझ्या आत्ताच तोंडाला पाणी सुटायला लागलंय. जास्त वेळ बोलत बसत नाही, चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सो हे चटपटीत आलू फ्राय बनवण्यासाठी सगळ्यात आधी ते एक ना तवा किंवा कढई काही तुम्ही घेऊ शकता. मी इथे लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी ते एक ते दीड चमचा तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही तेलाच्या जागी तुपाचा देखील वापर करू शकता, खूप छान लागतं तुपामध्ये सुद्धा. हे बघा, आता तेल चांगलं तापलं ना की त्याच्यामध्ये ना इथे मी मूठभर शेंगदाणे टाकते, कच्चे शेंगदाणे आहेत आणि चांगला ह्याला कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे तेलात. तर मी ते कच्चे शेंगदाणे घेतलेत ना, त्यामुळे त्यामुळे ना तेलात मी परतून घेतेय. जर तुम्ही भाजलेले शेंगदाणे घेणार असाल ना तर नंतर टाकले तरी देखील चालतील. हे बघा, शेंगदाणे असे ना चांगले तडतडेपर्यंत आपल्याला भाजून म्हणजे तेलात तळून घ्यायचे, जेणेकरून ना हे क्रिस्पी लागतात आपल्या बटाट्यामध्ये. तर मंडळी हे बघा, बघू शकता तुम्ही आपले शेंगदाणे छान असे तडतडले गेलेले आहेत, मधून फाकलेत ते. तर आता काय करायचं, गॅस बारीक करायचा थोड्या वेळ आपण आणि ह्याच्यामध्ये मी चमचाभर जिरं ॲड करतेय. जिरं मस्त फुललं की त्यामध्ये बारीक चिरलेली तीन ते चार हिरवी मिरची, हे देखील व्यवस्थित परतून घ्यायचं मिनिटभर. आणि आता मी इथे दोन ते तीन उकडलेले बटाटे असे चिरून घेतलेले आहेत मोठ्या मोठ्या क्यूब्समध्ये, ते पण ह्याच्यामध्ये ॲड करायचे. आणि आता तुम्हाला हाय फ्लेमवरच या बटाट्याला ना <coughs> छान अशी क्रिस्पी लेअर येईपर्यंत परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकूया ह्याच्यामध्ये. मीठ टाकलं की परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. आणि बटाट्याला आपल्याला असं ब्राऊन लेअर कशी येते तसं येईपर्यंत तेलावर छान परतून घ्यायचं आहे. मस्त क्रिस्पी आणि छान लागतात बटाटे. तर हे बघा गाईज, छान अशी आपल्या बटाट्याला ना अशी ब्राउनिश कोटिंग आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. पण गॅस बंद केल्यानंतर, असा चालू गॅसमध्ये लिंबाचा रस अजिबात ॲड करू नका.
हे लिंबाने ना छान अशी चटपटीत चव येते आपल्या बटाट्याला आणि उपवासात असं काहीतरी भेटलं ते म्हणजे ना आहा मजा आ जाता है यार. तर हे बटाटे तर आपले रेडी आहेत, मस्त असे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी हे बघा छान असे झटपट होणारे आपले चटपटीत आलू फ्राय रेडी आहेत, तेही उपवासासाठी. तर नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांचे उपवास असतात आणि तेच ते साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे तेलकट खाऊन खाऊन मग कंटाळा येतो. तर तुम्ही हे नक्की बनवून बघा. छान अशी पटकन बटाटी उकडायची आणि आपल्या ह्याच्यामध्ये परतून घ्यायची. जर तुमच्याकडे उपवासाला जिरं किंवा कढीपत्ता चालत न सॉरी कोथिंबीर चालत नसेल, स्किप केली तरी देखील चालेल, पण हे नक्की एकदा बनवून बघा. झटपट होतं आणि खायला भन्नाट लागतं. एकदा बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.